काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावतीत आयोजित एका कार्यक्रमात गरजू विद्यार्थ्यांना शालेय सामुग्री आणि दिव्यांगांना 3 चाकी सायकल वितरित करण्यात आल्या. अमरावतीचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यावेळी प्रामुख्यानं उपस्थित होते.
आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षण गुणवत्तेनं आत्मसात करून आपलं आणि देशाचं भविष्य उज्ज्वल करावं. अशा बुद्धिमान विद्यार्थ्यांमुळं देश प्रगतीपथावर जातो व शिक्षकांनी सुद्धा आपला विद्यार्थी गुणवान कसा होईल यासाठी आपल्या शैक्षणिक अध्यापनात भर घालावी, असे विचार अमरावतीचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी व्यक्त केले. काँग्रेस नेते व माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख पुढे म्हणाले की हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मोठमोठे फलक जाहिरातींवर खर्च न करता या खर्चातून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं व दिव्यांगांना 3 सायकलीचं वितरण करण्यात आलंय. ही अतिशय अभिमानाची बाब असल्याचं ते यावेळी म्हणाले.
वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि म्हणूनच कोणताही तामझाम न करता, पेपरमध्ये किंवा मोठे मोठे फ्लेक्स न लावता किशोर बोरकरांनी जो हा निर्णय घेतला की गरजू अशा या विद्यार्थ्यांना आपण वही पुस्तकाचं वाटप केलं पाहिजे. आजच त्यांनी सांगितलं की एक अत्यंत गरजू कुटुंब त्यांच्याजवळ आलं, त्यांना सायकल रिक्षा, सायकल त्याच्या तीन चाकी याची गरज होती, तर ती सुद्धा त्यांनी इथे त्याला उपलब्ध करून दिली आहे. त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो.